जे आज त्यांच्या बरोबर त्यांचे अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईल फोन केला नांदेडला तू लवकर ये दिवस चांगले एकट्यात इतका आधी कारण सांगायचे त्या दिवशी एकट्यात बाजूला घेत तुम्हाला मला म्हणले तुला मी जे सांगेन ते करत जातो म्हणलं दादा तुम्ही काही मला सांगा काही गोष्टी चर्चा आमची झाली अवघड आहे काल निवडणुका होत्या समितीच्या त्या ह्यानी मला फोन करून त्यांनी मला तिथं बोलवलं मी आणि जिल्हाध्यक्ष होतो एअरपोर्टवर मी आलो आहे का नव तीन वेळेस फोन करायला लावला जे आज जाधव नावाचे हो अंगरक्षक होते त्यांच्या मोबाईलहून फोन करून त्यांचा मोबाईल गाडीत कार्यक्रमात होतो ते। मला त्याच्या मोबाईलहून फोन केला मला म्हणले तो आला का नाही आणि तू दमानीय मला विश्वास टाकला होता आपण पाहिला समजा पालिका खूप अपेक्षा होत्या हो लोक मला वैयक्तिक सांगायचे की तुम्ही आता दादा इथं लक्ष देताय बीडचा नक्कीच संपूर्ण काळ्या पालट होईल चेहरा मोहरा बदल कुटुंबातला माणूस गेला तिथं त्यांना कार्यक्रम करून गुरुद्वाराच्या त्याचा कार्यक्रम करून आले पगडी घातलेली होती त्यांनी ते याची त्यांना <laughs> <laughs> म्हणलं फोटो काढायचा चांगलं दिसायली पगडी मला जवळ घेऊन फोटो तिथं काढला